सुशासनाची नवी दिशा, प्रभाग 16साठी वैशाली पवार यांची विकास वचनबद्धता. प्रिय मतदार बंधू भगिनी तसेच सन्माननीय ज्येष्ठ नागरिकांनो, आपणास कोटी कोटी सप्रेम नमस्कार. मी वैशाली राजेंद्र पवार, प्रभाग क्रमांक 16 मधून भारतीय जनता पक्षाची इच्छुक उमेदवार म्हणून आपल्या समोर येत आहे. आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास, नागरिकांची सुरक्षितता आणि सर्वांना उपलब्ध होणाऱ्या मूलभूत सोयीसुविधा हा माझा प्रमुख ध्यास राहिला आहे. आपल्या आशीर्वादाने निवडून येण्याचा मान मिळाल्यास खालील उपक्रम माझ्या प्राधान्यक्रमात असतील. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावणे, ज्येष्ठ नागरिक व लहान मुलांसाठी सुसज्ज उद्यानाची उभारणी, सर्वसामान्य आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 100 खाटांचे मोफत उपचार देणारे रुग्णालय स्थापन करणे, प्रभागातील सर्व भागांमध्ये ड्रेनेज लाईनचे सुयोग्य नियोजन व बांधकाम, प्रत्येक गल्लीबोळात पुरेशा रोड लाईटची व्यवस्था करून सुरक्षित वातावरण निर्मिती. आपल्या आशीर्वादाने, आपल्या सहकार्याने आणि आपल्या विश्वासाने आपला प्रभाग अधिक सुशोभित, सुसज्ज आणि स्वयंपूर्ण करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आपल्याला दिलेला प्रत्येक शब्द हा माझ्या कृतीतून सिद्ध करण्याचा माझा प्रयत्न असेल. आपली साथ विकासाची बात, आपला निर्णय आपला परिवर्तन. आपली सेवक वैशाली राजेंद्र पवार, इच्छुक उमेदवार, भारतीय जनता पार्टी, प्रभाग क्रमांक 16, प्रभाग क्रमांक 16.
नमस्कार, मी maharashtranews 24 Ganesh Kamble. मी आता आलेलो आहे आपण वैशालीताई पवार यांच्या घरी, फुरसुंगी उरुळी देवाची, प्रभाग क्रमांक 16 या ठिकाणी ते इच्छुक उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. तर त्यांना आपण विचारूया की तर ताई, मला सांगा, तुम्ही आता इच्छुक उमेदवार म्हणून आहात, ही चर्चा लोकांमध्ये जनमतमध्ये आता चालू आहे, तर पक्षाने तुम्हाला संधी दिली तर तुम्ही कसं पाहता त्या?
नमस्कार. प्रथमतः मी माझी ओळख करून देते सर्वांना. मी सौ वैशाली राजेंद्र पवार, गेली 13 वर्षे भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे आणि भारतीय जनता पार्टीमार्फत आपण लोकांच्या प्रत्येक घरोघरी जे काय आपली केंद्र सरकारच्या योजना आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. आणि आता येणाऱ्या आगामी निवडणुकीसंदर्भात जर बोलायचं झालं तर ह्या निवडणुका गेली 5 वर्षापूर्वीच व्हायला पाहिजे होत्या, पण त्या झाल्या नाही. काही कारणास्तव त्या पुढे ढकलत गेलेत आणि आता म्हणजे फायनली त्या निवडणुका जाहीर झाल्या आणि आता 15 दिवसामध्ये होईल. पण
तर ताई, आता नगर परिषदेमध्ये निवडणुकीमध्ये नागरिकांच्या हितासाठी कोणते प्रश्न तुम्ही घेऊन उतरणार आहात?
नागरिकांचे प्रश्न तसे भरपूर आहेत, कारण की सर्वांगीण विकास करायचा आहे आपल्याला, त्यामार्फतच आपण सगळ्या गोष्टी करणार आहोत. जसं की पहिली मूलभूत गरजा म्हटलं तर पाणी येतं. पाणी, ड्रेनेज, रोड, लाईट ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्या बऱ्याच ठिकाणी अजून झालेल्या नाही आहेत. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक गल्लोगल्ली हा विकास व्हावा या उद्देशानेच मी सगळ्या गोष्टी करणार आहे. त्यानंतर ना उरुळी देवाचीमध्ये सरकारी हॉस्पिटल नाही आहे, ते मोठं 100 बेडचं हॉस्पिटल करण्याचा आमचं म्हणजे प्रस्ताव चालू आहे आणि बऱ्यापैकी ते काम चालू आहे. त्यानंतर आजी आजोबांसाठी नानी नानी पार्क हे चालू आहे. तसंच लहान मुलांसाठी पण आपण ते पार्क करत आहोत.
ताई, तुम्हाला जर आता आपल्या तुमच्या पक्षाकडून जर संधी चांगली मिळाली तर तुम्ही काय जनतेसाठी काय इच्छुक आहात करत नाही?
मला माझ्या भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी नक्कीच मिळेल, त्याबद्दल मी पॉझिटिव्ह आहे. आणि प्लस जर संधी दिली तर मी त्या संधीचं सोनं करणार कामाच्या मार्फत. प्रत्येक ठिकाणी माझं काम हे असणार आहे आणि मी आत्ताच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक ठिकाणी कमळ हे फुलवणारच आहे आणि येणारा नगराध्यक्ष पण हा आमचा भाजपाचाच असणार आहे आणि सगळीकडे कमळ जसं जास्तीत जास्त कसं फुलल आणि परत आमची सत्ता कशी राहील हेच मी बघणार आहे.
या ताई, या निवडणुकीच्या पूर्वी अगोदर तुम्ही आता प्रभागामध्ये काही कामं केले आहेत का किंवा करता आहात का?
हो, नक्कीच कामं चालू आहेत. कामं आहेत म्हणूनच आपण लोकांपर्यंत पोहोचत आहोत. आणि आत्ता वेळ कमी आहे त्याकरता मी आधीच तयारीला लागली आहे. तर मी असं एक स्टिकर बनवलं आहे, त्या स्टिकर प्रत्येक घरोघरी मी लावत आहे. त्याचप्रमाणे हे असं पॅम्पलेट बनवलं आहे. पॅम्पलेटमध्ये जे काही माझे छोटी मोठी कामं आहेत ते थोडीफार थोड्या ह्याच्या शब्दात मी नमूद केलेले आहेत, ती लोकांना दाखवत आहे. तसंच हा माझा कार्य अहवाल आहे. हा कार्य अहवाल माझा म्हणजे भरपूर कामं आहे ह्याच्यामध्ये, तरी पण म्हणजे जी मी आत्तापर्यंत कामं केली ते अगदी म्हटलं तरी चतकोर अशी जास्तीत जास्त कामं ह्याच्यामध्ये नाही केलेले आपण, त्यामार्फत मी लोकांपर्यंत पोचते.